सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अशी कुठलीही व्यक्ती नाही की ज्या व्यक्तीला पैसा नको आहे, तर आपण सुद्धा त्यातलोच आहोत की आपल्याला पण कुठून ना कुठून तरी रोजच्या रोज पैसा यायला पाहिजे. त्यासाठी आपण काही ना काहीतरी मार्ग शोधत असतो किंवा काही ना काहीतरी उपाय किंवा सेवा किंवा काहीतरी रेमेडी करत असतो. तर अशा रेमेडी आहेत, असे उपाय आहेत ज्याने खरंच आपल्या आयुष्यावर त्याचा खूप सारा प्रभाव होतो. परंतु काही उपाय करताना, काही रेमेडी करत असताना बरेच लोक त्यासाठी जे उपाय करायचे असतात त्यासाठी पॉझिटिव्ह विचार किंवा पॉझिटिव्हिटीचा संचार आपल्या अवतीभोवती सुद्धा हवा असतो. परंतु बरेच असे लोक असतात जे काय करतात, एखादे उपाय, एखादी सेवा करत असताना हे चांगलं होईल की नाही, ह्याच्याने माझ्याकडे पैसा येईल की नाही, हे बरेचसे निगेटिव्ह विचार आपल्या सोबत घेतात आणि त्यानंतर उपाय किंवा सेवा किंवा रेमेडी करत असतात. आणि त्यामुळे काय होतं, तर आपण जे काही निगेटिव्ह विचार करून सेवा किंवा उपाय रेमेडी करत असतो त्याचे नेमके निगेटिव्हच फळ आपल्याला मिळत असतात. त्यामुळे हे सर्व बाजूला ठेवायचं आणि आपण काय करायचं, आपण फक्त पॉझिटिव्ह विचार करायचा. एखादी सेवा किंवा उपाय किंवा रेमेडी करत असताना पॉझिटिव्ह विचारांचा खूप सारा प्रभाव त्या रेमेडीवर आपल्या मनावर होत असतो आणि जसं आपण आपल्या ब्रह्मांडात सोडत असतो त्याचप्रमाणे त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. ही गोष्ट सर्वांनी कायमच लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्वाची आणि खूप प्रभावी अशी रेमेडी मी तुम्हाला सांगते. कुठल्याही प्रकारचा खर्च होणार नाही ह्याची काळजी प्रत्येक उपायात, प्रत्येक रेमेडीत मी घेत असते. अगदी आपल्या घरातल्या काही वस्तू, काही अशा गोष्टी आहेत ज्याच्याने आपल्याला जास्त खर्च नाही होणार. ह्याच रेमेडी अगदी सर्वांना असं वाटत असतं की किती छोट्या छोट्या रेमेडी आहेत, परंतु ह्या छोट्या रेमेडी खूप मोठमोठ्या असतात. खूप मोठमोठे प्रभाव ते आपल्या आपल्या जीवनावर होत असतात त्याचे. त्यामुळे आता मी जी तुम्हाला रेमेडी सांगते अत्यंत महत्वाची आहे आणि खरंच ज्यांना कोणाला ही रेमेडी हवी असेल ना त्यांना व्हॉट्सअपवर जाऊन अगदी काहीच विचार निगेटिव्ह न करता तुम्ही लगेच ही रेमेडी शेअर करा. आता सांगते काय ऐका. आपल्या घरात एक एक रुपयाचे किंवा 5 रुपयाचे, कसेही 1 रुपयाचे, 2 रुपयाचे असे शिक्के आपल्या घरात असतात. असे शिक्के ज्याला आपण डॉलर सांगतो, कॉइन सांगतो, ते कॉइन घ्यायचे. असे 11 कॉइन घ्यायचे. त्यानंतर एक कुंडी घ्यायची आणि कुंडी मध्ये माती भरायची. आता आपल्या घरात तुळस कोण नाही लावत बरं, तर आपण हिंदू धर्मात आहोत त्यामुळे आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात तुळस असते. एक तुळशीचं झाड आपल्याला लागणार आहे, रोप लागणार आहे आणि ते रोप आपण घ्यायचं आहे. त्या मातीत आपल्याला हे रोप लावायचं आहे. परंतु त्याआधी काय करायचं, आपण जे 11 कॉइन घेतलेले आहेत, 11 कॉइन घेतलेले आहेत, ते 11 कॉइन आपल्याला उभेच त्याच्यात गाडायचे आहेत, दाबायचे आहेत, उभेच दाबायचे आहेत. त्यानंतर एका कागदावर आपण स्वतः ती रेमेडी करतो तर आपली स्वतःचं नाव आणि जन्मतारीख त्या कागदावर लिहायचं आणि त्यानंतर 11 जे आपण कॉइन त्याच्यात दाबलेले आहेत त्याच्यातच हे जे कागद आहे जे आपल्या नावाचं आहे ते त्याच्यात दाबायचं आहे कागद आणि त्यानंतर त्याच्यावर एक तुळशीचं रोप लावायचं आहे. हे तुळशीचं रोप इतकं छान वाढवा की आपल्या आपण मुलांची जशी केअर करतो त्याप्रमाणे हे तुळशीचं झाड लावा. आता तुळशीचं झाड लावल्याच्या नंतर काय करायचं आहे तर ह्या तुळशीच्या झाडाला एकादशी आणि रविवार सोडून नेहमी कधी तुम्हाला ज्या वेळेला आठवण होईल की आज कच्चं दूध एक चमचा तुळशीला घालायला हवं, त्यावेळेला नक्कीच तुळशीला कच्चं दूध घाला आणि छानपैकी ह्या तुळशीचं संगोपन करा. जसजशी ही तुळशी वाढेल तसे तसे आपल्या जीवनात आपल्याला पाहिजे तसे बदल घडून येतील आणि कुठून ना कुठून तरी पैसे आपल्याकडे रोजच्या रोज येतील. अर्थात काय तर पैसे येण्याचे मार्ग सर्व मोकळे होतील. तर तुळस आपण माहिती आपल्याला की आपल्या घरात तुळशीची सकाळ संध्याकाळ पूजा केली जाते. सुख दुःख आरोग्य सौभाग्य आम्ही महिला त्या तुळशीकडे सर्व मागत असतो आणि आपले सुख दुःख सुद्धा त्या तुळशी मातेला सांगत असतो. तर ह्या तुळशी मातेकडेच ही रेमेडी करायची आणि बघा आपल्या जीवनातले जे काही संकट आहेत, जे पैसे येण्याचे मार्ग अडून राहिलेले आहेत ते सर्व मार्ग तुळशी माता मोकळे करेल आणि आपल्याकडे कुठून ना कुठून तरी अगदी तासा तासाने दिवसाला पैसे येतील आणि आपले सर्व काही प्रश्न आहे नक्कीच तुळशी माता सोडून देईल. तर आजचा छोटासा उपाय किंवा रेमेडी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब मात्र जरूर करा. आता हा जो तेल आहे हा प्रत्येकाला माहिती आहे, मी बनवलेला आहे स्वतःच्या हाताने आणि ह्याची ऑर्डर करायची आहे तर व्हॉट्सअपचा नंबर मी तुम्हाला देते स्क्रीनवर, त्या नंबरवर येऊन हाय करा आणि तेलाची पूर्ण माहिती जाणून घ्या. ह्या तेलाने आपले केस काळे कुट्ट, लांब सडक आणि कोंडा विरहित आपले केस होणार आहेत. पांढरे केस त्वरित थांबवतं आणि काळ्या केसांना भरपूर सारा पोषण मिळतो आणि काळे केस खूप छान लांब सडक.